दापोडे या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. ही जयंती साजरी करत असताना गावातील जे सहयोगी आहेत हे आज आपल्या बरोबर आहेत. काय सांगताल की काय आपला उपक्रम आहे? दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण हा उपक्रम साजरा करताय, नक्की काय इथून पुढची आपली भूमिका असेल?
आता यावर्षी आपण मागच्या वर्षी ज्याप्रमाणे बोललो होतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी आपल्या मागच्या वर्षीच्या संकल्पनेतून यावर्षी भीमयुवा मंच दापोडे, ग्रामस्थ मंडळ दापोडे, म्हणजे ग्रामस्थ म्हणजे आमच्या गावातील सर्व शेंडकर कुटुंबीय, मरळ कुटुंबीय, बोडके कुटुंबीय, म्हणजे सर्व ग्रामस्थ, काय दापोड्यातील सर्व ग्रामस्थ, तसेच भीमनगरचे पूर्ण भीमयुवा मंच आणि त्याचप्रमाणे वेल्हा तालुक्यामध्ये यावर्षी पहिल्यांदा रमाईंची भीमजयंती आत्तापर्यंत तालुक्यामध्ये कधीही साजरी झालेली नव्हती. तर ती साजरी करण्यामध्ये ज्या कार्यकर्त्यांचा पुढाकार आहे ते आमचे सर्व ब्ल्यू पॅन्थरचे कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी सर्व गायकवाड कंपनी, लोखंडे वगैरे नाही का, सर्व पवार माळाळीवरचे सगळे वेल्ह्यातले कार्यकर्ते आहेत. तर ह्या सर्वांनी मिळून या ठिकाणी एवढं सहकार्य केलेलं आहे या जयंतीला. आणि मागच्या वर्षी आपण सांगितलं होतं की पुढच्या वर्षी आपण जो अनावश्यक खर्च आहे जयंतीचा तो टाळून कुठंतरी विद्यार्थ्यांना त्या ह्याच्यातून आपण मदत करणार आहे. तर ह्या वर्षी आपण मागच्या वर्षी ऑर्केस्ट्रा ठेवला होता, पण ह्या वर्षी आपण तो ऑर्केस्ट्रा कॅन्सल केलेला आहे. आणि तो जो अनावश्यक खर्च आहे तो जून महिन्यामध्ये शाळा चालू झाल्याच्या नंतर जिल्हा परिषदची शाळा दापोड्यामधली, त्या शाळेला आपण आणि आपल्याच मार्गदर्शनातून, पत्रकार बांधवांच्या मार्गदर्शनातून हा संकल्प केलेला आहे काय की त्याच्यातून आपण त्या विद्यार्थ्यांना आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं मदत कार्य म्हणून एक 6 वया म्हणा काय, म्हणजे जेवढं आपल्याला जमल, आपली जेवढी आर्थिक परिस्थिती असेल, जेवढा आपला खर्च वाचलेला आहे त्या अनावश्यक खर्चातून आपण तो विद्यार्थ्यांना मदत म्हणून ते करणार आहे. या ठिकाणी गावातल्या सगळ्या आमच्या ग्रामस्थ मंडळींनी या वर्षीचा सगळा अन्नदानाचा सर्व कार्यक्रम सर्व गावातल्या मंडळींनी केला, तो एक खर्च मंडळाचा वाचलेला आहे, तर तोही आम्ही यावर्षी ग्रामस्थांच्या वतीने काय म्हणजे तो देताना असं फक्त मंडळाचे कार्यकर्ते नसणार आहेत, तर ब्ल्यू पॅन्थर कार्यकर्ते सर्व वेल्ह्यातले, त्याच्यानंतर भीमयुवाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ जेवढे काय आमच्या गावातले शेंडकर, मरळ, बोडके सर्व काय काय तर यांना सर्वांना घेऊन हा कार्यक्रम केला जाणार आहे जून महिन्यामध्ये काय, आणि त्याला सर्वजण उपस्थित राहतील. आणि ह्याच्या पुढच्या वर्षी आता पोलीस प्रशासनाने देखील आम्हाला एवढी मदत केलेली आहे यावर्षी, आणि साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपण खेळांना सुद्धा प्राधान्य दिले पाहिजे, कारण ते लोकंसुद्धा आज आपला पारंपरिक जे आपलं पूर्वीपासून चालत आलेलं आहे की त्याला देखील आपल्याला थोडंसं प्राधान्य दिलं पाहिजे. तर पुढच्या वर्षी आम्ही अजून थोडंसं खेळांनाही प्राधान्य देणार, कारण त्याला काही जास्त खर्च होत नाही काय, तर त्यांना थोडंसं प्राधान्य देणार काय. आणि सगळ्यांनी वर्गणी वगैरे देतात, सर्वजण मदत करतात, सहकार्य करतात काय, तर त्यातनं थोडेफार पैसे वाचवून कुठंतरी गोरगरीब विद्यार्थ्यांना कुठंतरी शालेय शिक्षणासाठी जर आपण एवढं केलं काय. आणि माझं जर प्रत्येक मंडळांना आवश्यक हे सांगणं आहे की प्रत्येक मंडळांनी हा प्रकल्प म्हणजे हा संकल्प केला पाहिजे की आज आपण थोडाफार खर्च इकडे तिकडे वाचवून काही विद्यार्थ्यांना थोडंसं मदत केल्याने काय फरक नाही पडणार. पण बाबासाहेबांचं एक वक्तव्य होतं की जर तुम्ही एक विद्यार्थी घडवला तर तुम्ही जयंतीच्या कितीतरी पटीने मोठे झाले काय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी तेच सांगितले, संत गाडगेबाबांनी तेच सांगितले, अण्णाभाऊ साठेंनी तेच सांगितले काय, म्हणजे प्रत्येक व्यक्तींनी तेच सांगून गेलेले आहे समाजामध्ये की तुम्ही कुठंतरी आज छत्रपती संभाजी महाराजांचं घेतलं तर त्यावेळेस त्यांना एवढ्या म्हणजे भाषा अवगत होत्या काय की म्हणजे आपण विचार नाही करू शकत. 9 भाषा अवगत होत्या त्यावेळेस संभाजी महाराजांना काय. सगळ्यात पहिला बुद्धभूषण कुणी लिहिलं आहे? छत्रपती संभाजी महाराजांनी. मग जर हे आपल्या थोर पुरुषांनी एवढं सगळं काय करून ठेवलेलं आहे आपल्यासमोर, आणि तरीसुद्धा आपण नाचा, एक दिवस नाचा, जयंती साजरी करा, पण त्याच्यातून थोडासा खर्च वाचवून कुठेतरी एक विद्यार्थी घडवण्याचं काम करा, तर बाबासाहेबांची जयंती खऱ्या अर्थाने तुम्ही साजरी केली असं माझं म्हणणं आहे. जय भीम, जय शिवराय.
आपण पाहू शकता की याचप्रमाणे जसं सांगितलं जातं, वाचाल तर वाचाल, ह्याच उक्तीप्रमाणे यांनी पुढील जो संकल्प आहे तो विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी इथून पुढच्या फुल ना फुलाची पाकळी मदत यांच्याकडून केली जाणार आहे. जीवन सोनवणे, Rajgad news, Velha.